नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career making guidance, Suyash hospital, Madha, सोलापूरतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आज SEBC आणि मराठा आरक्षणाच्या व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जे काही कन्फ्युजन तुमच्यामध्ये निर्माण झालेलं होतं ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता 19 फेब्रुवारी या दिवशी किंवा 18, 19, 20 फेब्रुवारीच्या दरम्यान जे मराठा आरक्षण म्हणजे SEBC socially आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास हे मराठा कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना EWS म्हणजे स्टेटच्या EWSमधून तुम्हाला वगळून SEBC नावाची नवीन कॅटेगरी जी तयार केलेली आहे त्या कॅटेगरीची अंमलबजावणी झाली. त्यानंतर पोर्टलवरती सर्व जे सर्टिफिकेट आलेलं होतं ते एकाच पेजवरती SEBCचं सर्टिफिकेट येत होतं आणि त्याला पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये एका पेजवरती नॉन क्रिमिलेअर आणि कास्ट सर्टिफिकेट येत होतं. वास्तविक पाहता हे सर्टिफिकेटच्या अगोदर ज्यावेळेस SEBCचा दाखला आपल्या सर्वांना ज्यावेळेस काढायचा होता त्यावेळेस मात्र पाठीमागचं 2021च्या अगोदर जे SEBCचा दाखला निघत होता तो कास्ट सर्टिफिकेट वेगळं, नॉन क्रिमिलेअर वेगळं आणि व्हॅलिडिटी वेगळी असे तीन सर्टिफिकेट इतर सर्व कॅटेगरीसारखी असत होती. परंतु यावर्षी मात्र ज्यावेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये GR निघाला त्यावेळेस एकंदरीत एक GR काढून सरकारने दोन्ही एकच पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये, पार्ट एमध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि पार्ट बीमध्ये नॉन क्रिमिलेअर असं सर्टिफिकेट देण्यात आलं होतं. सर्व विद्यार्थ्यांनी ते सर्टिफिकेट काढलं होतं आणि त्यावेळेस त्याला व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही असं सर्वात बोलबाला होता. त्या GRमध्ये तसं म्हटलेलं सुद्धा होतं. काळ बदलत गेला. त्यानंतर 28 जून 2024चा जो GR संध्याकाळी 5 वाजता झाला त्या दिवशी मात्र तुम्हाला नवीन सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर असं तीन वेगवेगळे सर्टिफिकेट्स आपल्याला काढावे लागतील अशा प्रकारचा GR निघाला होता. तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी म्हणजे भरपूर काही विद्यार्थ्यांनी SEBCचा जो पार्ट ए आणि पार्ट बी असं दोन्ही एकाच पेजवर असणारं SEBCचं सर्टिफिकेट आपल्याला मिळालेलं होतं. त्याच्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 28 जून 2024च्या अगोदर खूप कमी जणांनी व्हॅलिडिटीला दिलं होतं, कारण व्हॅलिडिटी आवश्यक नाही असं आपल्याला वाटत होतं. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी 28 जून 2024च्या अगोदर या पार्ट ए आणि पार्ट बी एकाच पेजवरती असणारं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लेअर हे व्हॅलिडिटीसाठी दिलेलं असेल, म्हणजे 28 जून 2024च्या अगोदर दिलेलं असेल तर ती व्हॅलिडिटी केलेली जे नंबर जो आता त्यावरती नंबर येतो VC number, ज्याला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नंबर म्हणतो, त्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेटवर नंबरची खाली आपलं जे सर्टिफिकेट आहे, आपलं कास्ट सर्टिफिकेट, त्या सर्टिफिकेटचा नंबरसुद्धा येत असतो. त्यामुळे त्यांनी जर समजा अगोदर अप्लाय केलेला असेल म्हणजे 28 जून 2024च्या अगोदर अप्लाय केलेलं असेल आणि त्यावेळेस तुमच्याकडे दोन्हीचं एकच सर्टिफिकेट असेल तर त्यांचं जर आत्ता व्हॅलिडिटी झाली तर ती व्हॅलिड आहे.
पण 28 जून 2000 नंतर जर समजा तुम्ही ते सर्टिफिकेट म्हणजे पाठीमागचं सर्टिफिकेट म्हणजे दोन्ही एकावरती असणारं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल एक सर्टिफिकेट असणं पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये दिलेलं एकच सर्टिफिकेट आहे, हे घेऊन जर व्हॅलिडिटीच्या सेंटरवरती किंवा ऑनलाईन करायला गेला तर व्हॅलिडिटीमध्ये असणाऱ्या बार्टीमध्ये असणाऱ्या किंवा समाज कल्याण ऑफिसमध्ये मात्र त्याची व्हॅलिडिटी होणार नाही असं म्हटलं जातं आहे. परंतु याचा अर्थ असा नव्हे की ज्यांनी 28 जूनच्या अगोदर म्हणजे 28 जूनच्या अगोदर ज्यांनी व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केलेलं होतं त्याचं ते सर्टिफिकेट व्हॅलिड होतं, ते आता व्हॅलिडिटी होते. परंतु 28 जूनच्या नंतर जर कास्ट सर्टिफिकेट पहिलंच होतं परंतु व्हॅलिडिटी देणार असेल तर त्यांनी सांगितलं की नवीन सर्टिफिकेट काढायला पाहिजे. अगदी बरोबर आहे, कारण का जर तुम्ही व्हॅलिडिटीसाठी आज अप्लाय करणार असाल तर 28 जूनच्या नंतर एक GR जो निघालेला आहे त्या GRमध्ये असं सांगितलं आहे की कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी पाठीमागचं बाद केलेलं आहे. आता नवीन तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल हे दोन्ही एक करण्यात आलेलं आहे, दोन्ही वेगवेगळे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन्हीचं सर्टिफिकेट घेऊनच परत तुम्हाला आत्ता सध्याच्या मितीला पोर्टल म्हणजे जे काही समाज कल्याण ऑफिसकडे किंवा बार्टीच्या वेबसाईटवरती जाऊन पडताळणी करायची आहे, जात पडताळणी किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घ्यायचं आहे. आता खूप वेळा मी पाठीमागे सांगितलं होतं की ते पण चालतंय. नंतर 5 जुलै 2024 रोजी आणखी एक GR सरकारचा निघाला की जे सर्टिफिकेट 28 जूनच्या अगोदर ज्यांनी काढलेलं होतं आता ते सर्टिफिकेट बंद झाले. म्हणजे आता सध्याच्या मितीला जर पाहायला गेलं तर ते सर्टिफिकेट दोन्ही एका पानावर असणारं सर्टिफिकेट मिळत नाही, आता वेगवेगळे सर्टिफिकेट मिळतात, ते पण व्हॅलिड आहेत, परंतु 28 जूनच्या अगोदर एकत्रित काढलेलं जे सर्टिफिकेट आहे ते सुद्धा व्हॅलिड आहे आणि त्यांनी 28 जूनच्या अगोदर व्हॅलिडिटीला जर दिलेलं असेल तर त्याची सुद्धा व्हॅलिडिटी होते. पण ते सर्टिफिकेट घेऊन आत्ता व्हॅलिडिटीसाठी तुम्ही गेला तर ते व्हॅलिडिटी होत नाही. त्यासाठी काही आता बघा, काही का समाज कल्याण ऑफिसर देतात बघा व्हॅलिडिटी आणि काही देत नाहीत, ते म्हणते हे आता चालत नाही, आपल्याला नवीन काढावं लागतं. बऱ्याच वेळा हे GR निघालेला सुद्धा तिकडे अपडेट झाला नाही किंवा असं होत आहे. परंतु पोर्टलवरती आपल्याला सर्व SEBCचा नवीन विद्यार्थी काढणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल वेगळे 3 सर्टिफिकेट लागतात सध्याच्या मितीला. पाठीमागचे सुद्धा व्हॅलिड आहेत, त्यांची व्हॅलिडिटी समजा तीच या दोन्ही एकत्र असणाऱ्यांच्या जर व्हॅलिडिटी केली असेल तर ती सुद्धा व्हॅलिड आहे. आणि आता मात्र तुम्हाला व्हॅलिडिटी करायची असेल तर मात्र तिन्ही सर्टिफिकेट वेगवेगळे काढावे लागत असतात. आजची व्हॅलिडिटीची डेट असेल तर ती. आता खूप वेळा असं होतं की व्हॅलिडिटी सर्टिफिकेटवरती तो नंबर येतो जो सर्टिफिकेट आपण दिलेला आहे, त्यामुळे ते व्हॅलिड होणार आहे. आता एकंदरीत तुमचं सगळं कन्फ्युजन दूर झालं आहे असं मला एकंदरीत वाटतंय. तर 28 जून 2024च्या अगोदर एकत्रित दोन्ही असणारं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल असणारं एक सर्टिफिकेट आहे, त्याची सर्टिफिकेटची व्हॅलिडिटीसाठी अगोदर अप्लाय 28 जूनच्या केलेलं असेल तर त्याची व्हॅलिडिटी होते, पण ते सर्टिफिकेट आत्ता व्हॅलिडिटीसाठी गेलं तर ते व्हॅलिडिटी होत नाही असं सांगितलं जातं आहे काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी व्हॅलिडिटी होते. त्यामुळे नवीन सर्टिफिकेट काढा, नॉन क्रिमिलेअर आणि कास्ट सर्टिफिकेट, आणि त्याची व्हॅलिडिटी करून घ्या. तुमचे सगळे कन्फ्युजन म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी ज्यावेळेस ते सर्व टाकल्यानंतर तुम्हाला कन्फ्युजन लक्षात आलं नाही, त्यामुळे आता मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे सर्व कन्फ्युजनचे उत्तरं आपल्याला येते. त्याच्यामध्ये खूप खूप सारे कमेंट्स आले होते की होत नाही, मिळत नाही, पाठीमागचं सर्टिफिकेट मिळत नाही. बरोबर आहे, तुम्ही आत्ता व्हॅलिडिटीला गेला आणि आत्ता नियम मात्र वेगळा आलेला आहे की जे 28 नंतर, परंतु 5 जुलै रोजी 2000 म्हणजे 5 जुलै 2024 रोजी जो GR निघाला त्याच्यामध्ये दोन्ही सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी वेगवेगळं किंवा दोन्ही एकत्र असणारं सर्टिफिकेट व्हॅलिड आहे, त्याची व्हॅलिडिटी करून घ्या असं म्हटलं आहे. परंतु तरीसुद्धा ज्यांनी अगोदरचं एकत्रित केलेलं सर्टिफिकेट आहे ते ज्यावेळेस तुम्ही समाज कल्याणकडे जाता त्यावेळेस ह्याची व्हॅलिडिटी होत नाही असं बोललं जातं आहे. तर काही ठिकाणी मात्र व्हॅलिडिटी होते. दोन्ही केले तरी चालतंय, एकंदरीत सर्वांना व्हॅलिडिटी करून घ्यायची आहे. समजा याला किती दिवस लागतात हा प्रश्न विचारतात, तर 45 दिवस जास्तीत जास्त वेळ लागतात, ते प्रकरण निकाली काढावं लागतं त्यांना. जर समजा 45 दिवसाच्या पुढे एक दिवस झाला तर तुम्हाला त्याचं प्रकरण व्हॅलिड किंवा इनव्हॅलिड हे दोन्ही काढावं लागत असतं. आणि ज्यांना प्रोसेस इंजिनिअरिंग किंवा फार्मसीसाठी किंवा मेडिकल सायन्सेससाठी करायचं आहे अशांना जी रिसिप्ट मिळालेली असते 100 रुपये पावती भरलेली ती अपलोड केली तरी चालते. आणि आणखी एक नियम त्यांनी काढलेला आहे की जर समजा थर्ड राऊंडपर्यंत, at the end of third राऊंडपर्यंत तुम्ही SEBCचं काढलेली व्हॅलिडिटी सबमिट करणं गरजेचं आहे. जर नाही कॉलेजवर जाऊन सबमिट केली तिसऱ्या राऊंडच्या अगोदर तर तुमचं ओपन ते ॲडमिशन पहिलं कॅन्सल होणार आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला ओपन पकडलं जाणार, हे लक्षात ठेवा. आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड आणखी भरपूर दिवस आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. सध्या वाटताना कुचंबना वाटते, परंतु हे सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. आपल्याला कसल्याही प्रकारचं क्वेश्चन्स असतील तर आम्ही तुमच्या सर्व देण्याचा प्रयत्न करू. कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही प्रश्न टाकले तर प्रत्येकाचं उत्तर मिळेल असं नाही, पण सगळ्यांचं एकंदरीत उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. ज्यांना आपलं स्पेशल आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असे विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकतात. आत्तापर्यंत खूप सारे अगदी असंख्य हजाराच्या वरती, 1000च्या वरती विद्यार्थी आपल्याकडे जॉईन झालेत. तुम्ही पण जॉईन होऊ शकता. आपले सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील. ऑनलाईन स्वरूपामध्ये, ऑफलाईन स्वरूपामध्ये, प्रत्यक्ष भेटीच्या स्वरूपामध्ये कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटा, ओपन स्टेट्समधून या सगळ्यासाठीचं मार्गदर्शन ऑथेंटिक, कसल्याही प्रकारचं नुकसान न करता देण्याचा आपण जो प्रयत्न करणार आहे त्या सर्वांना त्याचा उपयोग हजारो विद्यार्थ्यांना झाले. 3,500 ते 4,000 MBBSचा टप्पा आपण कंप्लीट केलेला गेल्या 8-9 वर्षामध्ये. त्यामुळे आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या पेड ग्रुपमध्ये येण्यासाठी आम्ही आवाहन करतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांना पुढील भावी आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावरती मोठी मोठी शिखरे तुम्ही पादाक्रांत करावी अशा प्रकारचा इच्छा ईश्वरचरणी आणि आज विठ्ठल चरणी अर्पण करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.